मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Washim जिल्ह्यातील ansing या गावी. आज ansing गावचा बाजार आहे आणि या ansing गावच्या बाजारामध्ये बावन्न खेड्याची लोक बाजारासाठी येत असतात. तसेच बावन्न खेड्याची लोक ही व्यावसायिक म्हणून भाजीपाला विकण्यासाठी सुद्धा येत असतात. तर त्या सर्व व्यावसायिकांशी आणि गिरायकांशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांना विचारणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांविषयी. चला आपण भेटूया एका एका माणसाला. जे बोलतायत ते घे ना, गिरायक. नाव सांगा दादा तुमचं.
माझं नाव ओम विजय वानखेडे, राहणार ansing.
ओम वानखेडे यांना आपण छत्रपती शिवाजी महाराजांना तीन प्रश्न विचारूया. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ज्या मातोश्री आहेत, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब, यांचं माहेर कुठे?
जेजुरी.
जेजुरी उत्तर दिलेलं आहे, उत्तर चुकीचं आहे. दुसरा प्रश्न.
ठरवलं तुम्ही
नाही, रायगड पण नाही. छत्रपती शिवाजी महाराज यांचे जे भाऊ होते, मोठे भाऊ, यांचं नाव काय?
तुम्ही पहिले सांगितलं असं द्या नाही तर मग सांगत होते. काय मग काय सांगणार?
मोठ्या भावाचं नाव
केले बेटा.
तानाजी भावाचं नाव नाही. तानाजी
नाही. ठीक आहे. तिसरा प्रश्न, तिसरा आणि शेवटचा प्रश्न. छत्रपती शिवाजी महाराज यांचे दुसरे सुपुत्र किंवा स्वराज्याचे तिसरे छत्रपती यांचं नाव काय?
छत्रपती संभाजी महाराज.
तिसरे छत्रपती, दुसरे छत्रपती संभाजी महाराज होते, दुसरे मुलगे त्यांचे, शिवाजी महाराजांचे दुसरे मुलगे.
तानाजी.
नाही, चुकीचं उत्तर आहे. धन्यवाद वानखेडे भाऊ.
काय?
तिन्ही प्रश्न.
गोपाळ सातव. तर गोपाळ सातवांसाठी पहिला प्रश्न आहे. मी तुम्हाला तीन प्रश्न विचारणार शिवाजी महाराजांचे, त्याचे तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं पूर्ण नाव काय? छत्रपती शिवाजीराजे शहाजीराजे भोसले, बरोबर उत्तर दिलेलं आहे. दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कुठल्या किल्ल्यावर झाला होता? शिवनेरी किल्ला झाला होता. दुसऱ्या प्रश्नाचंही बरोबर उत्तर दिलेलं आहे. तिसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचं माहेर कुठलं? नाही, जिजा जिजामाता. समोर घे, क्लोजअप घे. ठीक आहे, तिसरा प्रश्न सुद्धा त्यांना माहित नाही, हरकत नाही. धन्यवाद दादा. सातव. नमस्कार मित्रांनो, तर आणखीन एक आपल्याला इथे चिक्कीवाले भेटलेले आहेत. याला गुळपट्टी म्हणतात की चिक्की? गुळपट्टी म्हणतात विदर्भामध्ये, शेंगदाणा गुळपट्टी. तर त्यांना विचारूया तीन प्रश्न. तर पहिला प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आईचं म्हणजे मातोश्री राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांचं माहेर कुठलं? सिंदखेड राजा. पहिला उत्तर गुळपट्टीवाल्यांनी बरोबर दिलेला आहे. दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचे सुपुत्र, अं, धाकटे सुपुत्र यांचं नाव काय? धाकटे सुपुत्र आणि स्वराज्याचे तिसरे छत्रपती. स्वराज्याचे तिसरे छत्रपती आणि शिवाजी महाराजांचे धाक धाकटे सुपुत्र राजाराम महाराज उत्तर दिलेलं आहे. हेही उत्तर बरोबर आहे. आता शेवटचा आणि तिसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता आणि त्यांनी जो पहिला गड जिंकला होता स्वराज्याच्या अं, शपथ घेतल्यानंतर, तो कुठला गड जिंकला होता? पहिला गड तो छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यासाठी जिंकला होता, जो जिंकून त्यांनी स्वराज्याचं तोरण बांधलं होतं, तो गड.
ठीक आहे, तर त्यांनी दोन प्रश्नांचे बरोबर उत्तर दिलेले आहेत. खूप खूप अभिनंदन, धन्यवाद. तुमचं नाव पूर्ण सांगा. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण काकडी विकणाऱ्या आजीबाईंना तीन प्रश्न विचारूया. खूप लोकांना विचारलं, त्यांची उत्तरं आली चूक. आता आजीबाईंना विचारून पाहूया. आजीबाई, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या ज्या आई आहेत जिजामाता, यांचं माहेर कुठलं? माहेर सिंदखेड राजा. पहिला उत्तर बरोबर आहे. दुसरा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म कुठल्या किल्ल्यावर झाला होता? कुठल्या किल्ल्यावर झाला होता? मृत्यू नाही, जन्म. शिवनेरी किल्ल्यावर. शिवनेरी किल्ला हा जुन्नरच्या जवळ आहे. तिथे छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला होता, फाल्गुन वद्य तृतीया शके पंधराशे एकावन्न. तिसरा आणि शेवटचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो राज्याभिषेक आहे तो कुठल्या किल्ल्यावर झाला होता? रायगड किल्ल्यावर. तर तीन प्रश्नांची उत्तर आजीबाईंनी बरोबर दिलेले आहेत. आजीबाईंसाठी जोरदार टाळ्या.
पन्नास रुपये किलो, शंभरला दोन किलो, शंभरला दोन किलो.
मित्रांनो, तुम्हाला आमची ही व्हिडिओ कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
याची काय याची पहिले.
अरे बस चाललं आता.
कसा काढायचा याचा घ्यायचा?
आमचा घ्या भाऊ. वा रे वा. हा, घ्यायचा मामाचा.